जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. भाजपा व्यापारी उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मुरुम शहर भाजप पक्षाच्या वतीने पक्ष कार्यालयात वयोश्री योजनेचा शुभारंभ करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की भारतीय जनता पक्षाच्या व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांचा वाढदिवस असल्याने दिनांक 4 सप्टेंबर बुधवार रोजी शहरातील भाजप पक्ष कार्यालयात वयोश्री योजनेचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष भाजप शहराध्यक्ष गुलाब डोंगरे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून दत्तात्रय कुंभार, शंकर टेकाळे, शिवशंकर ब्याळे, दत्ता गिरीबा, पत्रकार रफिक पटेल, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष बाबा कुरेशी, दिलीप निलावडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वयोश्री योजनेबद्दल कुंभार यांनी बोलताना सांगितले की सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साहित्य दिले जाते. पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपयांचे एक रकमी बँक खात्यात पैसे जमा केले जातील. त्यासाठी आपण जास्तीत जास्त वयस्कर नागरिकांना याचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न करावा. तर पत्रकार रफिक पटेल यांनी या कार्यक्रमात शुभेच्छा व्यक्त केल्या. शहराध्यक्ष गुलाब डोंगरे यांनी अध्यक्षीय समारोप केला. एक दिवसीय शिबिराच्या दिवसाअखेर जवळपास 580 वयस्कर नागरिकांनी याचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी शहराध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ, सुनील निलेवाड, मनीष ब्याळे, विशाल होनाळे, आकाश क्षीरसागर, राजकुमार हिरेमठ, सुरेश गायकवाड, विजयसिंग चव्हाण, महादेव गिरीबा यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, प्रास्ताविक व आभार सिद्धलिंग हिरेमठ यांनी व्यक्त केले. यावेळी शहरातील असंख्य महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.